Oh, you. Yeah. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्याच्या चिचगड पोलीस स्टेशन हद्दीतील ग्रामपंचायत येथे हादरवून टाकणारी घटना घडली होती लग्न कार्यात आलेल्या बारा वर्षीय चिमुकल्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर अमानुष अत्याचार करत हत्या करून तिला गाव जंगल परिसरात सोडल्याची घटना समोर आली होती या घटनेमुळे देवरी तालुक्यासह अवघा गोंदिया जिल्हा हादरला आरोपीला लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी घेऊन साथी देवरी तालुक्यातील बिरसा ब्रिगेडसह अनेक संघटना समोर आल्या आहेत या निषेध मोर्चा काढून संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले आहे या मोर्चात शेकडोंच्या संख्येने महिला व पुरुष उपस्थित होते हा जो लहान मुलीवर जो अत्याचार झालेला आहे आणि या अत्याचाराच्या माध्यमातून तिची हत्या पण करण्यात आलेली आहे अशा वेळेस हे सर्व समाज मनावर आणि जेणेकरून आपल्या म्हणजे महिलांवर जो काही अत्याचार झालेला आहे याच्या पडसाद सर्व समाज माध्यमातून सर्वावर देश देशभर असं पसरलेलं आहे या ज्या कोणी कृत्य केलं असेल त्याला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्या या गुन्ह्यामध्ये तात्काळ त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टातून त्यांच्याकडे त्यांच्यावर कारवाई जे व्हावी अशी मी या प्रशासनावतीने मी आपल्या वरिष्ठांना ह्या निवेदनाच्या माध्यमातून सर्व आपले निवेदने जे समाज माध्यमाने दिलेले आहेत आपल्याकडे सर्वांचे हे निवेदन मी शासनाला पाठवून ग्वाही देत आहे आणि सर्वात महत्वपूर्ण हे निंदनीय खूप दुर्दैवी अशी घटना आहे की आजपर्यंत आमच्या क्षेत्रामध्ये असं कृत्य कधी झालेलं नव्हतं आप हा प्रथमता आपल्या कोटानपार कोकणी क्षेत्रामध्ये हे खूप असं नैना अर्कराचे अत्याचार झाला अन्याय झाले आहे आणि ते आदिवासी समाजाला एकदम जे खूपच असं सर्मनायक घटना आहे तर आम चार दिवस लोटून गेले तरी पण आतापर्यंत त्या आरोपीचे शोध लागत नाही आहे तो लोकर तर आम्ही सर्व संघटनेच्या माध्यमातून आज सर्व निवेदन दिलं आम्ही त्या पद्धतीनं लवकरात लवकर कारवाई झाल्या पाहिजे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हे सर्व संघटनांच्या माध्यमातून आज आम्हाला असं आव्हान करत आहोत कारवाई नाही झाली तर पूर्ण आमचे आदिवासी संघटना आहे समाज आहे सर्व महिला वर्ग आहेत सर्व जाती धर्माचे यांच्या सर्वांना आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आपण ते प्रयत्न करणार आहोत पूर्ण देश लोकशाहीचा उत्सव साजरा करीत असताना ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला देवरी तालुक्यातील गोठाणपार ह्या ठिकाणी एका अल्पवीन विद्यार्थिनीवरती काही नराधमांनी तिचं अपहरण केला आणि तिला जिवे मारला अतिप्रसंग करून ह्या घटनेचा आम्ही सर्व समाज बांधव ह्या ठिकाणी आलेले सर्व धर्माचे सर्व जाती समुदाय येऊन आम्ही माननीय एच डीओ साहेबांना ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांच्यापर्यंत व्यक्त करताना एक गोष्ट त्यांना सांगितली आहे की ह्या देशातील समजा आमच्या मुली आमच्या माता आमच्या भगिनी समजा सुरक्षित नसतील आणि घटनेला दोन दिवस तीन दिवस उलटूनही आरोपीचा शोध लागत नसेल तर येत्या दोन तीन दिवसामध्ये हाच सगळ्या समाज बांधवांचा आक्रोश रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही आणि जर हे शांततामय जे आज चेहऱ्यावर दिसत आहे हे अशीच राहावी असं प्रशासनाला वाटत असेल तर त्यांनी आरोपीला शोधून त्याला तात्काळ अटक करावी आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी असं आमच्या सगळ्या समाज बांधवांचं मत आहे मुळात अत्यंत लहान विद्यार्थिनी ह्या देशात सुरक्षित नसतील तर आपल्या आप मुलींना आपल्या बहिणींना आपण शिक्षणासाठी बाहेर कसं पाठवायचा हा एक मोठा ज्वलंत प्रश्न ह्यावेळी उपस्थित होताना दिसत आहे अशा घटना आमच्या भागामध्ये खूप कमी प्रमाणात व्हायच्या पण हे हे प्रकरण अगदी समाजमान हलवणार आहे आणि याचं कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही समाज समर्थन करू शकत नाही अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे आणि म्हणून आरोपींना तात्काळ अटक करून ह्या देशातील सर्व मुलींना आपण सुरक्षित आहोत याची खात्री ह्या प्रशासनानं द्यावी असे आम्ही समाजाच्या वतीनं विनंती करतो चोरी चार दोन हजार चोवीस रोजी घोटणपार या ठिकाणी जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे जस जसं की आपल्याला सर्वांना माहीत आहे की बारा वर्षाच्या मुलीवर अत्यंत अनैसर्गिक असा प्रसंग झाला आणि प्रसंग होऊन त्याच्या हत्या तपास चालू है क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आपके लिए लाए है जोरदार सर्विस सेंटर जो आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर जो है सिर्फ 699 का पैकेज जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज एक होम सर्विस और बहुत कुछ तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आज जाइए वेदांत इंटरप्राइस सर्विस सेंटर गाड़ी कहीं की भी हो सर्विस हम देंगे हमारा पता गड्ढी गोदाम स्क्वायर कामठी रोड सदर नागपुर